बाई नमस्कार.
का कोण आहात तुम्ही?
हा हा, मी माणूस आहे बाई. हा,
अहो दिसत माणसासारखे, पण का अं, इथे कशासाठी आलात तुम्ही?
अरे कशासाठी म्हणजे काय, डिलिव्हरी करायला.
अ माशे, डोकं ठिकाणावर आहे का तुमचा?
काय
का बोलतो काय तुम्ही?
काय झालं? हो ना, डिलिव्हरी करायला आलो.
आ?
हो,
पागल झाले का तुम्ही?
याच्यात पागल होण्यासारखं काय?
डिलिव्हरी म्हणजे काय समजते का तुम्हाला?
आता तुम्ही मला सांगा डिलिव्हरी म्हणजे काय म्हणून कमाल करता. मी जसं झाला तसं इकडे तुमची डिलिव्हरी करायला आलो बस.
अ, खूप झाला बघा तुम्ही.
हा,
डिलिव्हरी म्हणजे काय समजते का तुम्हाला?
आता तुम्ही अबे यार, हा सगळा भानगड आहे नाही का? प्रकार काय आहे माहिती आहे का? बाई बघा, तुमच्या कैलास तुमच्या साड्या माझ्याकडे इस्त्री करायला आणल्या होत्या, त्या साड्यांची घरपोच डिलिव्हरी करण्यासाठी मी इकडे आलो असं मला म्हणायचं होतं.
हा,
तुम्ही भलतीच डिलिव्हरी समजता. त्याचं काय बाई, मी इंग्रजी शिकलेला माणूस आहे, इंग्रजी फार फार बोलतो ना, त्याच्यामुळे हा सगळा गोंधळ होतो. मग
असं म्हणजे ही इंग्रजीची डिलिव्हरी आहे का?
मग तुम्ही कोणती डिलिव्हरी समजता?
मला तर वाटलं ते.
बाई तुम्ही एवढं घाबरता त्या डिलिव्हरीला?
काय का?
होत असेल. पण मी काय म्हणतो, मला साधी गोष्ट तुम्हाला कळत नाही का? ओ, एवढी साधी बॅग आणि या साध्या बॅग मध्ये कधी डिलिव्हरी तरी होते का? हे तरी नाही समजायला पाहिजे का तुम्हाला? मग डायरेक्ट डिलिव्हरीच्या गोष्टी करता, पण मला एवढे समजत नाही का कशात काही नाही ना काही नाही, डायरेक्ट डिलिव्हरी.
अहो मी काय म्हणते का, इंग्रजी फाटफाट बोलता येते तुम्हाला?
हा, फाड फाड एकावर एक, समोरचा माणूस सहन करू शकत नाही एवढी इंग्रजी बोलतो.
हा खरं?
मग हा काय
अहो बोलून दाखवा ना इंग्रजी. का हो, काय झालं?
का काय झालं?
इंग्रजी बोलून दाखवा ना, किती छान बोलता तुम्ही.
हो ना, बोलतो ना, पण तुम्हाला कळतं का?
हो समजून घेईन.
हा मग ठीक आहे, बोलू काय?
बोला बोला. हो हो
सहन करायला पाहिजे तुम्ही. बाई, you don't know about my sentimental music channel system like the boot and T V.
हो, किती छान बोलता तुम्ही.
मग काय,
अहो फक्त दोनच कळलं, बुस्टर अँड टीव्ही.
पण तेही फॉरेनचे आहे, तिकडले नाही आहे बाई.
फॉरेनचे
मग फॉरेन रिटर्न माणूस आहे मी.
का?
हा, फॉरेन काय विदेशात,
हा फॉरेन कुठं आहे? हा विदेश कुठं आहे?
फॉरेन मध्ये असतं ना ते,
ते दोघे कुठे आहेत?
एकमेकाच्या जवळ आहेत ते.
असं का? मला सांग. अहो पण मला सांगा, ही साड्या तुम्ही कलाशवर दिला होता ना, मग कलश कुठं आहे?
काय? हो, कैलास इकडे आला का?
नाही हो, अजूनपर्यंत आला नाही, बघा ना.
अरे बाई, त्यांना मला सांगितलं की तुम्हाला इस्त्री करून साड्या घेऊन ये घरी, मी पुढे जात होतो, माझ्या पुढे पुढे चला, आला असेल बाई घरात पाच मिनिट.
हा नाही हो, आत्ताच आली ना मी तुमच्या समोरून, मग बघा.
हो नाही, ते तुमचं बरोबर आहे, पण तुम्ही आपला सात शिंगार करत असाल, तुमच्या घरात खोल्या नाही काय म्हणून कधी आला असेल बा, तुमचं लक्ष म्हणून म्हणतो.
हा नाही हो, अजून नाही आला.
हो बाई, बाई चला.
काय
हो बाई, बाई काय झालं?
हो मावशी इकडे या तुम्ही. काय प्रकार चाललाय तुमचा असा असा? थांबा तुम्ही.
अरे थांबा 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 बाई, पुन्हा गैरसमज करू नका.
हा
मला एक सांगा, तुमच्या घरासाठी मी नवीन आहे, नवीन आहे ना, मग कैलास घरात आहे की नाही ही गोष्ट पाहायला मी एकटा कसं जाऊ म्हणून तुम्हाला म्हणतो बाई चला ना.
काय? हा. अहो बाईसोबत बोलताना असं बोलायचं असतं का?
हा मग
हो, बाईसोबत बोलताना कधी पण सभ्यपणानं बोलायचं असतं.
आता बाई याच्यापूर्वी कधीही मी कोणत्या बाईशी अशा प्रकारे बोललो नाही, मला माहित नाही. बाई एक काम करता?
खरंच तुम्हाला नाही माहीत?
नाही ना, तुम्ही सांगता का बाई मला?
मी सांगू तुम्हाला? हो हा, ठीक आहे ठीक आहे.
फार उपकार होतील बाई, सांगा सांगा सांगा.
या अशा मी शिकवते हा तुम्हाला.
हो शिकवा शिकवा बाई.
या या अशा अशा कसं म्हणायचं बघा.
हो म्हणजे बाईला आतमध्ये या कसं म्हणायचं?
बाई बाई चला ना चला ना असं म्हणायचं.
हा अरे वा, अच्छा ठीक आहे, असं म्हणायचं का बाई? असं बा तुम्ही आता म्हणून बाबा. बाई आहे ना बाई, चला ना बाई, बाई चला ना
हो हो, अगदी बरोबर. अहो, काय चाललंय तुमचं?
बाई.
हा?
तुम्ही
काय प्रकार आहे? असं सांगितलं का मी तुम्हाला?
तुम्ही असंच तर सांगितलं ना,
अहो असं नाही, प्रेम पाहिजे ना सोबत.
म्हणजे प्रेमही पाहिजे का?
हा,
नाही बाई, तुम्ही एक काम करा, परत मला सांगा, माझ्या डोक्यात नसेल बरोबर, परत सांगा बघू.
खरंच नाही कळलं तुम्हाला?
नाही नाही हा म्हणजे कोणत्या?
दोन्ही गोष्टी आल्या पाहिजेत ना, प्रेम आणि सभ्यपणा.
अच्छा, आता जो सांगितला सभ्यपणा झाला काय?
सभ्यपणा दोन्ही सांग.
बरं प्रेम आहे, दो, दोन्ही गोष्टी एकत्र सांगा मला. हा
आधी सभ्यपणा सांगते.
अच्छा अच्छा
बाई बाई चला ना, हा काय सभ्यपणा.
अच्छा अच्छा हा ठीक आहे, अच्छा हा हा प्रेम प्रेम
हा, प्रेम प्रेम. बाई बाई चला ना.
बस बाई बस, याच्यापेक्षा जास्त प्रेम नका दाखवू बाई, नाही सहन करू शकत.
अहो असं सांगते मी करायला तुम्हाला.
असं म्हणता का?
हो हम्म
बरं ठीक आहे बाई. बघा सभ्यपणा पहिल्यांदा.
हा हो
बाई बाई आहे ना सभ्यपणा?
हो अगदी बरोबर.
आता प्रेम बाई.
हा,
बाई बाई बाई,
अ मावशी, अ, काय चाललं तुमचं? असं सांगितलं का मी?
आता
असं वाटत प्रेम खूप उतू चाललं तुमचं.
आता हे बघा बाई, त्या गोष्टीची मला सवय नाही.
हा
मी एक काम करतो, घरी जातो, चांगली प्रॅक्टिस करतो आणि नीट प्रॅक्टिस मध्ये आल्यावर मग तुम्हाला येऊन म्हणतो बाई चला ना.
हा हा हा
नाही म्हणजे असं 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 म्हणतो म्हटलं.
असं असं. पण मला सांगा, कैलाश कुठं आहे?
हा खरंच नाही आला का?
अहो नाही बघा ना.
मला वाटतं बाई तो तपश्चर्या करायला गेला असेल.
तपश्चर्या म्हणजे काय हो?
जाऊ द्या ना बाई, तुमचं लग्न नाही झालं ना?
नाही अजून नाही.
नाही कळत मग लग्नापूर्वी या गोष्टी नाही कळत बाई, जाऊ द्या काय करता.
हो का?
बरं मला एक सांगा, हा कैलाश कसा माणूस आहे?
का? अहो खूप छान आहे हो, माझे सगळे काम तोच करतो.
काय सांगता?
हो
आता बघा तुम्ही कैलाससाठी एवढं आपला तुम्हाला म्हणजे आपुलकी वाटते आणि तो बेटा कैलास काय काय सांगू बाई आता ते?
हो हो. काय काय झालं? नाही नाही सांगा काय झालं?
तर काय सांगू, माझ्याकडे येतो ना काय काय बोलतो बाई.
काय बोलतो? लवकर सांगा काय बोलतो.
आता जाऊ द्या
नाही सांगा सांगा, आल्यानंतर तिची हकलपट्टीच करते. म्हणजे काय बोल सांगा.
बाई. बाई पण कोणाला सांगू नका, कोणालाच नका सांगू, म्हणजे मलाही नका सांगू.
नाही हो, नाही सांगा. नाही नाही
नाही नाही म्हणजे कोणाला सांगू नका बाई.
नाही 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 सांगा.
हा कैलास माझ्याकडे येतो आणि काय म्हणतो तुम्हाला माहिती आहे का?
हम्म, येऊ द्या येऊ आल्यानंतर त्याची हकालपट्टीच करते.
हा
माझ्याबद्दल वाईट साईट बोलत राहतो.
बाई
हा, सांगा लवकर सांगा काय बोलतो कैलास माझ्याबद्दल.
काय? कोण? कोणाबद्दल? केव्हा?
अहो, काय चाललं का तुमचं?
काय चाललं?
आता सांगत होते ना तुम्ही की तो वाईट बोलतो बोलून.
काय असा म्हणालो मी?
हो हो
असा म्हणालो आणि म्हणालो असेल तर काय झालं? माझ्याबद्दल वाईट बोलतो, माझा मित्र आहे म्हणून तुम्ही त्याची हकालपट्टी कराल का? अरे एवढा चांगला म्हणून चांगला माझी हकालपट्टी करता? हट, माझ्या त्याला सहन होत नाही, मी थांबत नाही ठिकाणी, चाललो बाई. अरे कैलास भाऊ कधी आला असेल तू रे?
कधी आलास मला हे सांग, तू इथं कधी आलास?
हो? तू सांगितलंस ना मला साड्या इस्त्री झाल्या की घेऊन ये, मी घेऊन आलो.
हा, एवढ्या लवकर येण्याची काय आवश्यकता होती का?
अरे पण झाल्याबरोबर घेऊन आलो ना मी.
अरे मला माहित आहे, मला माहित आहे तू मुद्दाम करून बाईला भेटायला येतो.
ए फालतू आरोप करायचे नाही सांगून.
हा
बाई मी काय म्हणालो का तुम्हाला? काय म्हणालो?
कैलास
हा सांग ना, विचार ना आता. काय तरी उगाच बसलो.
तू घरी नव्हता ना?
हा,
हा मला आज म्हणत होता.
तुला तो आतमध्ये चाल म्हणत होता. हो का?
काय
बाईला तू आतमध्ये चाल म्हणत होता?
अबे
अरे इतके दिवस झाले बाई जवळ आहो मी, एक तरी वेळा बाई तुला आतमध्ये चाल म्हणत
नाही बोला बोला ना.
अरे काय बोलायचं बाई? अरे तू विनाकार काय समज नको करू. बरं बाई ठीक आहे ठीक आहे, म्हणालो मी आतमध्ये चला म्हणून म्हणालो मी, पण विचार बाईला.
हा
काय?
अरे विचार, बाई आली का आतमध्ये?
अरे काय बाई, मला एक सांग, तो तुला खरंच आतमध्ये चाल म्हणत होता का?
काय काय? हो
तुला तो आतमध्ये चाल म्हणत होता?
हो
खरंच तुला तो आतमध्ये चाल म्हणत होता?
हो हो हो.
तर मग तू गेलीस का नाही?
का कोणा तुम्ही?
अगं तुझा चाहता समज.
पण मी पहिल्यांदाच बघते तुम्हाला इथे.
नाही, अगदी बरोबर आहे तुझं. मी सुद्धा तुला पहिल्यांदाच पाहतोय, पण अनेकदा अनेकांच्या तोंडून ऐकलंय की की म्हणे तू आपल्या नाच गाण्यानं, आपल्या वक्तृत्वानं अनेकांना भुरळ पाडली. म्हटलं जाऊन यावं तुझ्याकडे आपण. आता प्रत्यक्ष दर्शन तर झालं, पण अनुभव बाकी राहिलाय. <laughs>
का व्यवसाय काय आहे तुमचा?
माझा व्यवसाय तुम्ही विचारताय मला? नाही सांगतो तुम्हाला माझा व्यवसाय काय. तुमच्यासारख्या नर्तकांच्या कोठ्यावर जाऊन पैसा उधळणं आणि मौज मजा करणं हा आपला व्यवसाय आहे.
अहो हा तुमचा छंद झाला, व्यवसाय नाही.
<laughs> मॅडम, तुमच्यासारख्या एका धंदेवाल्या बाईनं आलेला गिरायकाला त्याचा धंदा विचारणं चांगलं नाही. तर एक काम करा, तुमच्यासारख्या धंदेवालीचं आलेल्या गिरायकाकडून पैसे देऊन माल देणं हे तुमच्या धंदेवालीचं काम आहे. आणि त्या घेतलेल्या मालाचा, पैसा देऊन घेतलेल्या मालाचा भरपूर आस्वाद घेणं हे माझ्यासारख्या गिरायकाचं काम आहे. बरोबर?
अर्थात खूप श्रीमंत आहात तुम्ही.
म्हणजे तुम्हाला पैसेवाला म्हणायचं नाही का? पण नाही बाई, मी नुसता पैसेवाला नाही, तर तुमच्यासारख्या रसिकेच्या व्यापारात आणि शृंगाराच्या बाजारात तुमच्यासारख्या नर्तकांच्या देहावर राज करून, तुमच्यासारख्या कोठ्यावर नाच करून मी आहे पैसा उतरणारा अनाथांचा अनाथ, मी आहे नागनाथ. बोला, तुमच्या या सजलेल्या आणि नटलेल्या देहाची किंमत काय लावणार?
आधी बसा म्हटलं.
मग करा, सुरुवात करा, आम्ही पाहिल्यानंतर किंमत ठरवू तुमची.
दिलवर हो माझे जीवाचे राजे, जवळ ना जरा, जवळ घ्या ना जरा, रात्र मिलनाची मधुरी, मुखडा हा साजरा, मुखडा हा साजरा, मुखडा हा साजरा, दिलबर हो माझे जीवाचे राजे, दिलबर हो माझे जीवाचे राजे, जवळ घ्या ना जरा, जवळ घ्या ना जरा, रात्र मिलनाची मधुरी, मुखडा हा साजरा, मुखडा हा साजरा, मुखडा हा साजरा. चंद्राची कोरमी जीवाला गोरमी, मस्ती आवरा, मस्ती आवरा. रात्र मिलनाची मधुरी, मुखडा हा साजरा, मुखडा हा साजरा, मुखडा हा साजरा, दिलबर हो माझे जीवाचे राजे, दिलबर हो माझी जीवाची राणी जवळी गाना जरा, जवळी गाना जरा, रात्र मिलनाची मधुर ही, मुखडा हा साजरा, मुखडा हा साजरा, मुखडा हा साजरा. अरे अरे
ए अगं तुझं दर्शन तर झालं, पण प्रत्यक्ष अनुभव तर बाकी उरलाय. आणि म्हणून ए अगं मुकाट्यानं चालला, तुझा आस्वाद घेण्यासाठीच तर तुझ्या या कोठीवर आलोय मी. ए चालला. अगं वरच्या वर टोबरी करू नकोस, कारण तुला माझ्यापासून कोणीही सोडवू शकणार नाही. ए ये ना.
सापडला भाकर चोर, सापडला.
एक
तू माझी भाकर चोरली,
अबे चोरतो माझी भाकर.
त्याला मारतो ठोका.
ए पागल, अबे तुझी भाकर मी नाही नेली.
माझी भाकर दे, माझी भाकर दे.
ए तुझी तुझी भाकर कोण नेली?
तू
मी. तुझी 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 भाकर पाहिजे तुला? एक काम कर, त्या त्या तिथं उभा जाऊन उभा राहा, मी तुला पैसे पण देतो, भाकर पण देतो. जा.
नक्की?
हा हा अरे ए खोटं बोलत नाही, तुला भाकर पाहिजे ना?
ए खोटं बोलतो.
भाकर भाकर पण पाहिजे, पैसे पण पाहिजे.
भाकर पाहिजे, भाकर माझी भाकर देशील?
हा त्या तिथं उभा राहा.
माझी भाकर देशील?
मी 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 भाकर त्या त्या तिथं तिथं.
कुठं थांबू मी?
अरे जा ना, हा पैसे पण देतो, पैसे पण. जा जा.
माझी भाकर मला भाकर दे.
बरं झालं बाबा तुम्ही आलात, नाही तर आज माझी.
तू लाजतेस पोटासाठी, मी फिरतो भाकरीसाठी. ए, मला बाबा भाकर दे, भाकर भाकर भाकर.
तुम्हाला भाकर पाहिजे? हो मी देते तुम्हाला भाकर.
ए मला जो देतो ना भाकर त्याचा मी चाकर आहे.
हो हो या या, मी देते भाकर.
मला देशील भाकर?
हो हो या.
मला भाकर देशील? भाकर देते, भाकर दे, मला भाकर दे, मला भाकर दे.